दोन ठाकरे एकत्रित येण्याची जी धास्ती आहे ती देवेंद्रजींनी घेतली आहे.
साहेब ठाकरे, त्यांना सरनेम ठाकरे आहे. बाकी सगळ्यांचे होतो आम्ही, तुम्ही बघितलं, कोणी असू द्या, गद्दार असतील आणि आम्हाला पकडण्यासाठी 400-400 पोलीस पाठवलेले आहेत. आम्ही नाही घाबरणार लोक नाही आहेत ना.
हे स्वयंघोषित नगरसेवक भरपूर ग्लोबल सिटीमध्ये आहेत.
मयुरेश वाघ,
नाव नाही घेणार, नाव घेऊन कुणाला मोठं नाही करायचं आहे, कारण की ते तुम्ही आता नंतर तुम्ही त्याच्याशी भेटून तुम्ही बोलला. नगर निवडणुकीमध्ये ग्लोबल सिटीमध्ये 100% शिवसेनेचा नगरसेवक असेल.
आता तुमच्या मुलाशी तुमचं कसं पटतंय की नाही पटतंय?
नाही नाही, गेले ते गद्दारच आहे. म्हणजे मुलगा असून दे ना तो कोणी असून दे. आम्ही ज्या पद्धतीने आज मी कट्टर सैनिक आहे, 40 वर्ष आज काम करतो आणि ते रक्ताच्या थेंब असेपर्यंत, आणि मी मेल्यानंतर पहिला माझा हार दिलीप पिंपळे किंवा मामा घालणार.
तुम्हाला देखील एक मोठं आव्हान असणार आहे.
त्यावेळेला बघता येईल, पण आमची संघटनात्मक जी कामं आहेत ती आतापासून सुरू झालेली आहेत, मोठ्या ताकदीने सुरू झालेली आहेत.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शाखेमध्ये. अलीकडे आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र होणार म्हणून चर्चा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते देखील उत्साहित आपल्याला दिसतात आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक देखील आपल्याला उत्साहित दिसतात. लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची जय्यत तयारी. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पदवाटपाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. सुरुवातीला मी जाणार आहे सागर सालुंकेकडे, कारण सागर सालुंके ज्या वॉर्डमध्ये राहतात त्या वॉर्डमध्ये नगरसेवक कोण अशी चर्चा आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक चेहरे उत्सुक आहेत, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये एकच चेहरा मला वाटतं उत्सुक असेल, तो म्हणजे सागर सालुंके असेल. सागरजी, तुम्हाला मी शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी फक्त तुम्हीच दिसतायत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून. काय चाललंय ग्लोबल सिटीमध्ये सध्या?
सध्या ग्लोबल सिटीमध्ये ज्या म्हणजे सध्या नाही, पहिल्यापासूनच आम्ही काम करतो. आमची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. लोकांचा जनसंपर्क आमचा मोठा आहे. तुम्ही बघत असाल 2-3 वेळा तुम्ही आलेलात. आणि आमचं सध्या समस्या लोक जेवढे काही लोकांचे जे समस्या असतील ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. बाकी स्वयंघोषित नगरसेवक भरपूर ग्लोबल सिटीमध्ये आहेत.
मयुरेश वाघ,
नाव नाही घेणार, नाव घेऊन कुणाला मोठं नाही करायचं आहे, कारण की ते तुम्ही आता नंतर तुम्ही त्याच्याशी भेटून तुम्ही बोलू शकता की कसं काय आहे ते. पण एवढं नक्की सांगेल की जर पक्षाने संधी दिली तर येणाऱ्या ग्लोबल सिटीमध्ये, येणाऱ्या नगर निवडणुकीमध्ये ग्लोबल सिटीमध्ये 100% शिवसेनेचा नगरसेवक असेल.
Thackeray बंधू एकत्रित येणार जवळजवळ हे निश्चित झालेलं आहे. प्रक्रिया बाकी आहे ती फक्त ज्या दिवशी हे सगळं जाहीर होणार आहे त्या दिवसाची. आपल्यासोबत यावेळेला वैद्य काका आहेत, खूप जुने शिवसैनिक आहेत. आता तुमच्या मुलाशी तुमचं कसं पटतंय की नाही पटतंय?
नाही नाही, गेले ते गद्दारच आहे. म्हणजे मुलगा असून दे ना तो कोणी असून दे. आम्ही ज्या पद्धतीने आज मी कट्टर सैनिक आहे, 40 वर्ष आज काम करतो आणि ते रक्ताच्या थेंब असेपर्यंत, आणि मी मेल्यानंतर पहिला माझा हार दिलीप पिंपळे किंवा मामा घालणार.
हे निश्चित केलंय तुम्ही?
हो, निश्चित निश्चित.
मग काय त्यांच्यावर फोनवर बोलणं वगैरे काय होतं?
कोणाची? नाही नाही, मुलगा आहे म्हणून कधीतरी येणार जाणार, बाकी तो आता वेशला राहतो, मी ईस्टला राहतो.
मनीष दरवाजे वेगळे झाले.
दरवाजे वेगळे बोलण्यापेक्षा तो आज भाजपमध्ये, मी शिवसेनेमध्ये. मी कट्टर सैनिक आहे. दिघे साहेब, बाळासाहेब यांचे आम्ही शिष्य आहेत. दिघे साहेबांबरोबर मी, दिलीप पिंपळे मामा कितीतरी वर्ष एकत्र काम केलेत आणि त्यांचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेले आहेत. 1996 साली मी इलेक्शन लढवलं संजीव पिंगुळकरच्या विरुद्ध, भले पराभव झाला पण त्यांना आम्ही नाकी नऊ केलं होतं.
हे फक्त आपल्याला शिवसेनेमध्येच पाहायला मिळतंय. एकाच घरामध्ये दोन सदस्य, वडील निष्ठावंत आहेत म्हणून ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राहिले आणि त्यांचे सुपुत्र जे आहेत ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, तरी देखील ते असं म्हणतात की जरी तो गेला असेल तरी तो माझा मुलगा जरी असला तरी मी मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा सच्चा शिवसैनिक आहे, मी मरेपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच राहणार आहे. हे शिवसैनिक आहेत जे आजपर्यंत शिवसेनेमध्येच राहिले, गेले सगळे, परंतु जे मावळे होते ते आजही उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. विवेक, तुम्ही खूप चांगलं काम करताय, तुम्हाला देखील एक मोठं आव्हान असणार आहे. तुमच्या अपोजिट मला वाटते राऊत असणार आहेत, हार्दिक राऊत असणार आहेत. हे आव्हान कसं पेलणार आहेत तुम्ही?
धन्यवाद साहेब. सर्वप्रथम महानगरपालिकेच्या निवडणुका आता फार लांब नाहीयेत. येत्या 3-4 महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका असतील. त्याच अनुषंगाने संपूर्ण शहरभर नवनियुक्त पदाधिकारी नेमणं, त्याच्यानंतर संघटनेला अजून बळकटी कशी मिळेल याच्यासाठी जागोजागी आम्ही पदाधिकारी वाढवतोय. त्याचसाठी आजची ही संपूर्ण सभा होती. त्यानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर काय होऊ शकतं हे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. आणि मग ह्यांची सत्ता पालट व्हायला, कायापालट व्हायला वेळ जाणार नाही फारसा. मग आमचे बरेचसे शिलेदार तयार आहेत, फक्त वाट बघतायत आणि मग ते मैदानात उतरायला तयारच आहेत. आम्ही बघू मग कोणी असू दे समोर, मी कुणाचं नाव नाही घेणार, पण त्यावेळेला बघता येईल. पण आमची संघटनात्मक जी कामं आहेत ती आतापासून सुरू झालेली आहेत, मोठ्या ताकदीने सुरू झालेली आहेत. आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार जिथं जिथं आमची संघटना थोडीशी डळमळत होती किंवा तिथे ताकद कमी होती अशा ठिकाणी आम्ही आमची ताकद आतापासून वाढवतोय. आणि येणाऱ्या महानगरपालिकेत शिवसेनेचा भगवा 100% फडकल्याशिवाय राहणार नाही.
शिवसैनिकांमध्ये आपल्याला प्रचंड जल्लोष पाहायला मिळतो. आपल्यासोबत यावेळेला शिवसेनेचे फायर ब्रँड नेते आहेत जनार्दन पाटील उर्फ जना मामा. प्रत्येक बॉलाला ते छक्का मारतात आणि सध्या विरोधक असणारे जे आमदार आहेत त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरलेला हा माणूस. मामा, काय भूमिका असणार आहे येणाऱ्या काळामध्ये?
आता तुम्ही पाहिलं, शिवसेनेची ताकद विरार वसईमध्ये पालघरमध्ये वाढते. गेल्या टायमाला सुद्धा तुम्ही बघितलं असेल, ग्रामपंचायतच्या वेळी आम्ही जेव्हा गावोगावी फिरले त्यामुळे 150 मधनं आमच्या 90 ग्रामपंचायत होत्या. आज जे काय महाराष्ट्र सरकार आहे ते लोकांनी निवडून दिलेलं नाही, ते मशीनने निवडून आलेलं आहे. म्हणजे उद्धव साहेबांच्या मागे महाराष्ट्रातील जनता संपूर्णपणे पाठीशी उभी आहे. त्यामुळे आम्हाला महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये घाबरण्याची गरज नाही. आमचे उमेदवार नक्कीच निवडून येतील. जास्तीत जास्त कसे उमेदवार निवडून येणार त्याच्यावरती आम्ही विचार करणार. महानगरपालिका नव्हे तर येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तिथेही आम्ही जोड लावू आणि जास्तीत जास्त उमेदवार आमचे कसे निवडून येतील ते प्रयत्न करू. तुम्हाला 5 तारखेला दिसणारच आहे दोन भावांची ताकद काय ती.
तुम्ही एकेकाळी माझ्या चॅनलवरती प्रतिक्रिया दिली होती की दोन भावांनी एकत्रित आलं पाहिजे. सध्या जी काही हिंदीची सक्ती केली होती, GR रद्द झालेला आहे, GR जाळलेला आहे. दोन ठाकरे एकत्रित येण्याची जी धास्ती आहे ती देवेंद्रजींनी घेतली आहे का?
बघा, आम्ही आज दिली आणि नरेश भाऊंनी सांगितलं की आम्ही दिघे साहेबापासून काम करतो, परंतु ठाकरे घराण्याच्या आम्ही ठाकरे घराण्याच्या विरोधात कधीच बोलले नाही. राजसाहेब ठाकरे, त्यांना सरनेम ठाकरे आहे, बाकी सगळे आम्ही तुम्ही बघितलं, कोणी असू द्या, गद्दार असतील आणि आम्हाला पकडण्यासाठी 400-400 पोलीस पाठवलेले आहेत. आम्ही नाही घाबरणारे लोक नाही आहेत ना. शिवसैनिक हा घाबरत नाही. जेव्हा जिल्हा परिषद आम्ही उचलून घेऊन गेले तेव्हा आम्हाला 400 पोलीस होते पकडायला. जनार्दन पाटीलवर केसच नाही केली, बाकी सगळ्यांवर केली. म्हणजे कुठेतरी भीती आहे ना, भीती पाहिजे, डर डर होना चाहिए, एवढंच म्हणा.
जना मामाचं असं म्हणणं आहे की डर होना चाहिए. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. या निवडणुकीची जय्यत तयारी शिवसैनिकांनी केलेली दिसते. 5 तारखेला खरंच ठाकरे बंधू एकत्र येतील का? आणि ठाकरे बंधू जर एकत्रित आले तर भारतीय जनता पार्टीचं नेमकं काय होईल? Vasai Virar शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण चाललेलं आहे, हिंदी सक्तीचं जे काही राजकारण होतं ते राजकारण Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्रित येण्यामुळे 6 तारखेच्या अगोदरचा जो काही आंदोलन होता त्याच्या आधीच देवेंद्र फडणवीसांनी तो GR रद्द केलेला आहे. याचाच अर्थ महाराष्ट्र वाट पाहतोय Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्रित येण्याचा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.